बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील मास्टरमाइंडला कॅनडातून अटक. लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित झिशान अख्तरला कॅनडियन पोलिसांनी पकडलं. पाकमधील डॉनच्या मदतीनं परदेशात पळाल्याची माहिती. मुंबईतील मिठी नदी गाळ उपसा गैरव्यवहार प्रकरणी अभिनेता आणि कंत्राटदार डिनो मोरियाची तब्बल तेरा तास कसून चौकशी. डिनोच्या वांद्र्यातील घरावर ईडीचे छापे, पासष्ट कोटीच्या घोटाळ्यांचा आरोप. भास्कर जाधवांचा ठाकरेंच्या शिवसेनेला घरचा आहेर. पक्ष सोडून कुणी गेलं तरी काय फरक पडतो असं बोलून चालत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेतील आउटगोईंगवरून भास्कर जाधवांचं वक्तव्य. मुख्यमंत्री फडणवीस Gadchiroli तील नक्षलग्रस्त भागात मुक्कामी. फडणवीसांच्या दौऱ्यावेळी तेरा नक्षलांचं आत्मसमर्पण, तर बंदुका टाकलेल्या बारा नक्षली जोडप्यांचा सामूहिक लग्न सोहळा. राज्यातील सहकाराबाबत मी अस्वस्थ, शरद पवारांनी व्यक्त केली चिंता. खासगी कारखान्यात सहकारातील नेते सहभागी, सहकारांचं हे चित्र चांगलं नाही, शरद पवार यांची नेत्यांवर टीका. बंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेरील चेंगरा चेंगरी प्रकरणी विराट कोहली विरोधात तक्रार. सोशल मीडियात अरेस्ट कोहली ट्रेंड सुरू, तर आतापर्यंत चार जणांना अटक, चौदा दिवसांची कोठडी. देशभरात कोरोना रुग्णसंख्येत झपाट्याने वाढ, पंधरा दिवसात वीस पट रुग्णसंख्या. देशात पाच हजाराहून अधिक सक्रिय रुग्ण, तर राज्यात एकशे चौदा रुग्ण. आज संपूर्ण देशभर बकरी ईदचा उत्साह, मुस्लिम बांधवांकडून ईदची नमाज अदा.